अगदी बाजारात मिळतो तसा परफेक्ट समोसा कसा बनवायचा आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप सोपी रेसिपी असते आणि बऱ्याच वेळा आपण बाजारामध्ये किंवा रस्त्यावर जी दुकानं असतात तिथे जाऊन समोसे खातो, परंतु ते तेल किती दिवसांचं आहे, कशा पद्धतीने ते बनवलं गेलं आहे हे आपल्याला माहिती नसतं. तर एकदम खस्ता असा समोसा तयार करण्याची पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि आतली जी बटाट्याची फिलिंग किंवा आतलं जे सारण आहे ते सुद्धा खूप टेस्टी कसं होईल हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मस्त असा बाहेर पाऊस चालू आहे आणि मी थोड्याशा भाज्या घेऊन आले होते. भाज्यामध्ये म्हणजेच बटाटे वगैरे घेऊन आले होते की चला आज आपण बनवूया छान असे समोसे. तर साधारणतः अर्धा किलो इथे मी बटाटे घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये आपण थोडंसं पाणी घालून याला उकडून घेणार आहोत. तर इथे मी बटाटे उकडून घेत आहे. तर सारण तुम्हाला कमी जास्त कसं हवं त्या पद्धतीने तुम्ही इथे बटाट्याचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी करू शकता. आता मी साधारणतः मीडियम साईजचे 5 ते 6 बटाटे इथे घेतलेले आहेत. आता आपण समोस्याचं वरचं जे आवरण आहे ते बनवून घेऊयात आणि त्यासाठी इथे आपल्याला मैदा भिजवून थोडा वेळ 15 ते 20 मिनटं ठेवायचा आहे. मग बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण इथे मैदा चांगला भिजवून घ्यायचा आहे. तर पाव किलो मी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये 1 टीस्पून ओवा असा चांगला हातावर क्रश करून घालायचा आहे, ज्यामुळे त्याचा फ्लेवर जो आहे तो खूप छान लागतो. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि इथे मी 2 टेबलस्पून तूप आणि 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. थोडंसं गरम करायचं आहे किंवा कोमट करायचं आहे आणि मग यामध्ये घालायचं आहे. बऱ्याच वेळा आपण जे समोसे बाहेर खातो त्याचं वरचं आवरण एकदम क्रिस्पी आणि खस्ता जे असतं ते या मोहनमुळे असतं. तेलाचं जे मोहन आपण त्यामध्ये घालतो त्यामुळे ते वरचं आवरण छान क्रिस्पी होतं. तर ही गोष्ट खूप इथे महत्त्वाची आहे. कोमट करून तेल घालायचं आहे आपल्याला आणि हाताने छान असं कुस्करून घ्यायचं आहे आणि हाताने ते बाइंड झालं पाहिजे इतपत तेलाचं मोहन आपल्याला घालायचं आहे. आता तेलाचं मोहन घातल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर गोळा मळायचा आहे. नेहमी आपण समोसे करतो तेव्हा त्याचं पीठ खूप पातळ नको असतं आणि अगदीच कोरडंसुद्धा नको आहे. तर आपल्याला थोडंसं मध्यम कन्सिस्टन्सीचं परंतु सैलसर नाही, थोडंसं घट्ट पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून ते चांगलं मळायचं आहे. आणि आता मी 15 ते 20 मिनिटासाठी याला झाकून ठेवणार आहे. आता पीठ मुरत आहे तोपर्यंत इथे आपण मधलं बटाट्याचं सारण करून घेऊयात. हे खूप टेस्टी होतं, नक्की अशा पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही. तर इथे साधारणतः 1 ते 1.5 टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 टीस्पून जिरे घातलेले आहेत, 1 टीस्पून बडीशोप आणि 1 टीस्पून धने घेतलेले आहेत थोडेसे क्रश करून आणि ते घालायचे आहेत. त्यानंतर हिरवी मिरची चवीनुसार 3 ते 4 मी हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं किसून घातलेलं आहे आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर हिरवे मटार मी यामध्ये घातले आहेत. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही इथे ते स्किप करू शकता. हे पण छान परतून घ्यायचे आहेत आणि हे परतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी हळद.
चिमूटभर यामध्ये हिंग घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे परतून घेणार आहोत. बरेच लोक हळदसुद्धा घालत नाहीत, तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर उकडलेले जे बटाटे आहेत ते मी चांगले असे मॅश करून घेतलेले आहेत आणि ते यामध्ये घालणार आहे मी. आणि आता आपल्याला हे सगळं फिलिंग जे आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अजूनही काही मसाले घालणार आहे आणि तिखटाचं प्रमाण, हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला पाहिजे तर वाढवू शकता किंवा कमी करू शकता. आता हे चांगलं परतल्या गेल्यानंतर आपण यामध्ये आता काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात आधी इथे मी 1/4 टीस्पून घेतलेला आहे काळं मीठ, अर्धा टीस्पून इथे लाल तिखट घेतलेला आहे, 1 टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून चाट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर 1 टीस्पून जिरा पावडर आणि त्यानंतर चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आत्ता घातलेल्यांपैकी काही मसाले जर तुमच्याकडे नसतील तर ते तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा स्किप करू शकता. तर आता हे फिलिंग आपली ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. चांगलं हे परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण यामध्ये थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालणार आहोत. तर याने खूप छान असा फ्लेवर येतो. तर इथे मी कोथिंबीर घातलेली आहे आणि कसुरी मेथी मे बी मी विसरले असेल दाखवायची, तर थोडीशी कसुरी मेथीसुद्धा घातली होती, त्याने खूप छान असा फ्लेवर येतो. इथे मी गोड चटणी बनवण्यासाठी घेतलेली आहे. त्यासाठी अर्धी वाटी खजूर, अर्धी वाटी इथे मी चिंच घेतलेली आहे आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि यांना सगळ्यांना मी गरम पाण्यामध्ये थोड्या वेळासाठी भिजत घातलेलं आहे. 2 वाट्या इथे मी साधारणतः पाणी घातलं असेल आणि आता हे थोड्या वेळ भिजल्यानंतर एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर हे छान आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर जी समोस्याबरोबर गोड चटणी सर्व केली जाते ती इथे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आता ही मी उकळायला ठेवलेली आहे आणि यामध्ये 1 टेबलस्पून मी बेडगी मिरचीचा लाल तिखट, 1 टीस्पून इथे मी जिरा पावडर घेतलेली आहे. चवीनुसार आपलं साधं मीठ आणि थोडंसं काळं मीठ, दोन्ही मिठं मी यामध्ये थोडे थोडे घातलेले आहेत, अर्धा अर्धा टीस्पून. आणि हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं चवीनुसार तुमच्या ॲडजस्ट करू शकता किंवा लाल तिखट तुम्हाला कमी जास्त हवं असेल तर ते सुद्धा इथे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर यामध्ये 2 टीस्पून मी साखर घातलेली आहे आणि हे चिंच, गूळ आणि जी खजूर होती त्याला मी साधारणतः अर्धा तास तरी भिजत घातलेलं होतं आणि त्यानंतर मिक्सरला वाटलं आहे. तर इथे बघा याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपली चटणीसुद्धा एकदम रेडी आहे. आता पीठसुद्धा आपलं इथे मळून 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि एक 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 स्टेप बाय स्टेप आपण गोष्टी करत गेलो की ते पटापट होतं. तर इथे मी हे चांगलं मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही पीठ बघू शकता घट्ट आहे, अगदी सैलसर झालेलं नाही आहे. तर इथे मी आता लाटायला घेणार आहे आपला समोस्याचं बाहेरचं आउटर लेअरिंग किंवा जे आवरण आहे ते, आणि त्यासाठी थोडंसं लांब आपल्याला लाटून घ्यायचं आहे सगळ्यात आधी. आणि एका लाटीमध्ये 2 साधारणतः समोसे होतात. तर अशा प्रकारची लांब पट्टी, अंडाकृती ज्याला आपण म्हणतो तशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि लाटून झाल्यानंतर बरोबर त्याचं जे लेअर आहे बाहेरचं, तुम्हाला जर जाड आवडत असेल तर थोडंसं जाड ठेवू शकता, परंतु थोडं आपण नॉर्मल जी चपाती बनवतो त्या पद्धतीचं असेल तर योग्य राहील, म्हणजे खूप जाड पण चांगलं नाही लागत. तर आता मी काय केलेलं आहे, पातळ असं लाटून झाल्यानंतर इथे मी साईडने त्याला पाणी लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला याचा त्रिकोण तयार करायचा आहे. आता हा त्रिकोण स्टिक करण्यासाठी किंवा चिकटवण्यासाठी इथे मी पाणी वापरलेलं आहे, ज्यामुळे आपण जेव्हा यामध्ये सगळं सारण भरू तर ते बाहेर येणार नाही. तर व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला चांगलं चिकटवून घ्यायचं आहे, नाहीतर तेलामध्ये बऱ्याच वेळा ते समोसे ओपन होतात. आणि आता हळूहळू फिलिंग आपल्याला यामध्ये फिल करून घ्यायची आहे किंवा सगळं सारण चांगलं भरून घ्यायचं आहे काठोकाठ. आता हा पुढचा जो भाग असतो त्याला एक आपल्याला घडी पाडायची आहे आणि अशा प्रकारे पुन्हा पाणी लावून आपल्याला ते चिकटवून द्यायचं आहे. तर इथे मी अशा प्रकारे हा जो समोसा आहे तो तयार करून घेतला आहे. छोट्या आकाराचे मीडियम साईजचे समोसे मी इथे बनवत आहे आणि असेच बाकीचे सुद्धा समोसे बनवून घेणार आहे. जर तुम्ही आपल्या या Prajaktaskitchen.comला पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. छान छान रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्यामुळे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळावं तर फॉलो, सबस्क्राईब, शेअर करत राहा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत राहा. तर अशाच प्रकारे साधारणतः माझे एवढ्या सारणामध्ये साधारणतः झाले होते समोसे 10 ते 12 आणि छोट्या साईजचे जे बाजारात मिळतात थोडे मोठ्या साईजचे असतात, त्यांच्या कढया पण तळण्यासाठी मोठ्या असतात, परंतु मी थोडे मीडियम साईजचे समोसे इथे बनवले होते. तुम्ही यापेक्षाही छोटे बनवू शकता. आता कढईमध्ये तेल ठेवायचं आहे तापवण्यासाठी. जेव्हा आपण समोसे करायला घेतो तेव्हाच तुम्ही तेल तापवायला ठेवू शकता. पण एक गोष्ट इथे खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे तेलाचं टेम्परेचर. तेल खूप जर गरम असेल तर समोस्याला वरच्या बाजूने मोठे मोठे असे बबल्स किंवा फुगे येतात. तुम्हाला जेव्हा आपण समोसे तळतो तेव्हा तेलाचं जे टेम्परेचर आहे ते अगदी कमी हवं, म्हणजे खूप गॅस चालू केल्यानंतर अगदी 2-3 मिनिटामध्ये जे टेम्परेचर असतं तेलाचं, बस तेवढ्या टेम्परेचरमध्ये आपल्याला समोसे तेलामध्ये सोडायचे आहेत आणि हळूहळू त्याचं आवरण हळूहळू क्रिस्पी होत जाईल तसं हळूहळू आपल्याला ते काय करायचं आहे, फिरवत जायचे आहे. तर समोसे तळताना तेलाचं टेम्परेचर खूप मॅटर करतं, कारण त्यामुळेच वरचं आवरण क्रिस्पी खस्ता होईल का नाही हे असतं आणि त्यामुळे तळताना थोडीशी तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि मंद आचेवर समोसे तळायचे आहेत, ज्यामुळे ते खूप जास्त वेळासाठी क्रिस्पी राहतात. तर इथे मी समोसे चांगले तळून घेतलेले आहेत आणि तुम्हाला समोसाबरोबर मिरची आवडत असेल तर हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही तळून घेऊ शकता. तर अशा प्रकारे छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की घरामध्ये आपल्या कढया थोड्या छोट्या असतात आणि त्यामुळे तळताना ते समोसे संपूर्ण तेलामध्ये राहत नाहीत. तर आपण आपल्या सोयीनुसार इथे करत असतो आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपण हे कधी बनवलेले आहेत, कोणत्या वस्तूंपासून किंवा कोणते बटाटे, कोणत्या प्रकारचे बटाटे आपण इथे वापरलेले आहेत, हे तेल किती दिवसाचं आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असतात आणि त्यामुळे हा प्रकार हेल्दी नसला तरीही आपल्याला आपल्या पद्धतीने आपण थोडा तो चांगल्या पद्धतीने बनवू शकतो. तर समोसे खाण्याची क्रेविंग मुलांना झाली होती आणि त्यामुळे विचार केला की चला आज समोसे बनवूयात. तर खूप छान झाले होते आणि यातली फिलिंग जी आहे ती खूपच टेस्टी होती. तर तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. पेजलासुद्धा फॉलो करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.